सोबत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते kiran pawaskar आहेत. आपण त्यांच्याबरोबर किरणजी, modi आणि raj thackreay एकत्र आहेत, तुमच्या मनात वैयक्तिकरित्या किती उत्सुकता आहे या दोन नेत्यांना एकत्र ऐकण्यासाठी?
बाळासाहेबांच्या एका सभेसाठी modi साहेब इकडे आलेले होते आणि ती सभा मला आजही आठवते. shivsena प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर modi साहेबांनी एक सभा झालेली होती. त्यानंतर पुष्कळ वर्षानंतर raj thackreay आणि modi साहेब पुन्हा एका स्टेजवर येत आहेत. मलाच नाही, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला याच्याविषयी कुतूहल असणं नक्कीच आहे, कारण बाळासाहेबांसारखे व्यंगचित्रकार, बाळासाहेबांसारखं बोलणं, बाळासाहेबांसारखे विचार, रोखठोक हे मांडणारी व्यक्ती आहे ती. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षा जास्त लोकांची आहे. म्हणजे खरे ठाकरे जर मला विचारलेत तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेतर्फे त्यांच्याकडनं लोकांच्या अपेक्षा जास्त आहेत.
अजित पवारांची तब्येत कशी, बरी आहे का? सभेला येणार आहेत ते, भाषण करणार आहेत का? काय अपडेट तुमची?
मला त्याच्याविषयी काही कल्पना आलेली नाही, पण तब्येत बरी असेल तर अजितदादा नक्कीच व्यासपीठावर येणार आहेत.
अजित पवारांची तब्येत बरी असेल तर ते व्यासपीठावरती येतील, मात्र raj thackreay यांनी कुठल्याही भाषेत भाषण करावं त्यांनी फरक पडत नसल्याचं kiran pawaskar यांनी म्हटलं. कॅमेरा वेदांतसोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.